राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा संघटक वाल्मिक सिरसाठ यांनी फेसबुक लाईव्ह केल्यामुळे त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आले. तर त्यांच्यावर ही कारवाई का करण्यात आली, आपण त्यांच्याशीच बोलूया. पक्षाने ही निलंबनाची कारवाई तुमच्यावर का केली?
मुळात विषय असा आहे की आम्ही गेली चौदा वर्ष पक्षाशी निष्ठेने काम करतोय आणि हे काम करत असताना मागच्या काळात आम्ही अनेक आंदोलनं केले. पक्षाने जे जे प्रोग्राम आम्हाला दिले ते प्रोग्राम आम्ही राबवले. अनेक आंदोलनामध्ये आमच्यावर पोलीस केसेस झाल्या, तरीसुद्धा आम्ही डगमगलो नाही. सातत्याने पक्षाच्या साठी आदरणीय पवार साहेबांवर, आदरणीय सुप्रियाताई असेल, आदरणीय जयंत पाटील साहेब असेल, या सर्वांवर निष्ठा ठेवून आम्ही काम करत आलो. आणि ह्या ज्यावेळेस पक्षाच्या सरळ पक्षामध्ये जेव्हा दुफळी पडली, अजितदादा पवार हे पक्ष सोडून गेले, त्यांच्यासोबत काही आमदार गेले आणि त्यावेळेस पवार साहेबांना एकटं सोडून जायचं नाही, या वयात पवार साहेबांना त्रास होऊ नये ही भूमिका घेऊन आम्ही सर्वजण साहेबांसोबत राहिलो. आणि त्यावेळेस एक अपेक्षा आमची पुन्हा तयार झाली की ज्या ज्या पद्धतीने दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आपण पाहिलं, पक्षाने ऐनवेळी कृष्णा पाटलांना तिकीट दिलं. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत आम्ही सगळ्यांनी तयारी केली, त्यावेळेस पुन्हा संतोष मानेंना तिकीट दिलं गेलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा तोच कित्ता गिरवला गेला. सतीश चव्हाण यांचा गंगापूर मतदारसंघाशी कुठलाही संबंध नसताना त्यांना उमेदवारी दिली गेली. आणि हे एकंदरीत वाईट काळामध्ये जर आम्ही पक्ष सांभाळला होता तर त्या उमेदवारीवर आमचा हक्क होता. ठीक आहे, उमेदवार निवडून येईल किंवा पडेल हा भाग नंतरचा होता, परंतु पक्षाने एक निष्ठतेची पावती म्हणून, निष्ठेची पावती म्हणून किमान आमच्यापैकी एका माणसाला उमेदवारी द्यायला पाहिजे त्यांच्या अशी अपेक्षा होती.
तर सतीश चव्हाण यांना आपला विरोध का होता, काय कारण आहे त्याचं?
मुळात जेव्हा पक्षात दुफळी झाली त्यावेळेस अनेक आमदार खासदार पक्षाला सोडून गेले, परंतु त्यावेळेस जर आपण पाहिलं तर सतीश चव्हाण हे हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार होते आणि वाईट काळात त्यांनी पक्षासोबत राहायला पाहिजे होतं, आदरणीय पवार साहेबांसोबत त्यांनी त्यावेळेस राहायला पाहिजे होतं अशी आमची भावना होती. कारण सतीश चव्हाण यांच्या विजयामध्ये माझं सुद्धा एक मत होतं आणि त्यांनी साहेबासोबत राहावं अशी आमची भावना होती. ते साहेबाला सोडून फक्त स्वतःची ईडीची चौकशी लागू नये, स्वतःचे कॉन्ट्रॅक्टचे बिझनेस वाचावे यासाठी ते आदरणीय साहेबांना सोडून अजित पवार यांच्यासोबत गेले. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात माझा एक राग होता. साहेबांशी गद्दारी करून गेले, त्याच्यामुळे माझा त्यांच्याविषयी राग होता. बाकी वैयक्तिक आकस त्यांचा माझा कधीही काही नाही.
बरं, राष्ट्रवादीचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
आजही मी हे सांगू शकतो सांगू इच्छितो की कालही आम्ही पवार साहेबांसोबत होतो, आजही पवार साहेबांसोबत आहोत आणि उद्याही पवार साहेबांसोबत राहू. पक्षाने जरी आमच्यावर निलंबनाची कारवाई केली असली तरी सुद्धा आमची पक्षनिष्ठा कायम आहे. आम्ही आजही पवार साहेबांना दैवत मानतो. परंतु एक मी एवढंच सांगेल की या ठिकाणी एका सामान्य कुटुंबातल्या माणसाला जर पक्षाने उमेदवारी दिली असती, हा विषय मी आदरणीय सुप्रियाताईंना बोललो, जयंत पाटील साहेबांनाही बोललो की या ठिकाणी जर सामान्य कुटुंबातल्या एखाद्या कार्यकर्त्याला आपण उमेदवारी दिली तर ही निवडणूक नगरमध्ये ज्या पद्धतीने निलेश लंके साहेबांची निवडणूक झाली त्या पद्धतीने निवडणूक होईल, लोक वर्गणीतून ही निवडणूक होईल आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार हा प्रचंड मताने निवडून येईल अशी आम्हाला अपेक्षा होती. परंतु पक्षाने सतीश चव्हाण यांना उमेदवारी देऊन ही हक्काची जागा आपली गमावली असंच या निमित्ताने मी म्हणेन.
तर सतीश चव्हाण यांना उमेदवारी दिल्यामुळे काय परिस्थिती राहील, निकाल काय लागेल असं वाटतं आपल्याला?
निश्चितच सतीश चव्हाण हे अगोदरच एकतर बाहेरून आलेले उमेदवार आहेत मतदारसंघामध्ये, त्यांचं स्वतःचं मतदान सुद्धा या मतदारसंघामध्ये नाही. आणि जर आपण मतदारसंघाची परिस्थिती पाहिली, सतीश चव्हाण यांचा स्वभाव जर पाहिला तर कुठल्याही कार्यकर्त्यांना अरेरावीच्या भाषेत बोलणं, मगरुरीच्या भाषेत बोलणं, प्रत्येक वेळी पैशाची भाषा करणं आणि जातीपातीवर बोलणं हा त्यांचा जो स्वभाव आहे, हा या स्वभावाचा मला सुद्धा जातीपातीच्या जो त्यांचं वक्तव्य आहे याचा मला सुद्धा फटका जिल्हाध्यक्षाच्या माझ्या निवडीच्या वेळेस मला बसलेला आहे. त्यामुळं सतीश चव्हाण यांचा पराभव भविष्यात निश्चित अटळ आहे.
बरं, निलंबनाची कारवाई झाल्यानंतर तुम्ही काय निर्णय घेणार आहेत पुढे? पक्षात राहणार की इतर कोणत्या पक्षात जाण्याचा विचार आहे?
अजून तरी कुठल्या पक्षात जाण्याचा विचार केलेला नाही. उद्या जे काही माझे जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, जीवाभावाचे सहकारी आहेत, यांनी आता तुम्ही माझं फेसबुक लाईव्ह पाहिलं तर बऱ्याचशा कार्यकर्त्यांच्या कमेंट्स आपण वाचल्या, तर भाऊ आजही आम्ही तुमच्यासोबत आहोत. हे माझ्यासोबत नाही, हे मी केलेल्या कामासोबत आहे, मी दिलेल्या प्रेमासोबत आहे. त्याच्यामुळे हे कार्यकर्त्यांचं प्रेम मला कालही मिळत होतं, आजही मिळतं आणि उद्याही मिळत राहील. त्यामुळं अजून तरी मी कुठल्या पक्षात जाण्याचा विचार केला नाही. कार्यकर्ते जे ठरवतील त्या पद्धतीने पुढचा निर्णय घेऊ, परंतु पवार साहेबांवरची निष्ठा आमची ही ही कायम आहे, हे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो.
हे होते वाल्मिक सिरसाठ. त्यांचं म्हणणं आहे की आजही आमची पवार साहेबांवरती निष्ठा कायम आहे व आम्ही पुढेही याच पक्षात राहू व पक्ष कार्यकर्ते जे म्हणतील त्याप्रमाणे निर्णय घेऊ. आयुब पटेल, Sahyadri News, गंगापूर.